शीतल सुशील क्षीरसागर, मी नगराध्यक्षपदाची अधिकृत उमेदवार आहे भारतीय जनता पार्टीची. व्हिजन माझं या येत्या 5 वर्षामध्ये मी जे काही करणार आहे त्याचं अगदी क्लिअर आहे. जसं की आपले रस्ते आहेत, मग मेन रोडचा रस्ता असो किंवा होम टू होम प्रचार करताना मला लक्षात आलं की पाण्याची खूप गैरसोय आहे, फिल्टर पाणी मिळत नाही आणि नियमित पाणी मिळत नाही. तर माझा जो विकास आहे तो फक्त नुसता विकास करणं इतका नाही आहे, तर तो शाश्वत विकास करायचा आहे मला, म्हणजे तो अखंड टिकला पाहिजे. जसं की पिण्याच्या पाण्याचं आपले 150 कोटीची जी योजना मंजूर झालेली आहे त्याच्यात 40-50% काम झालेलं आहे, तर राहिलेलं काम पूर्ण करून घ्यायचं आहे. त्याच्याशिवाय ड्रेनेज लाईन असू दे, रस्ते असू देत, रस्ते मग तो मेन रोडचा रस्ता असू दे, आपला बाबुळगावकडे जाणारा रस्ता असू दे, नागनाथ मंदिराकडे जाणारा रस्ता असू दे, त्या रस्त्याचे सगळे आपल्याला पालकमंत्र्यांनी ज्याप्रमाणे शब्द दिलेला आहे त्याप्रमाणे ते रस्त्याचं पण काम आपण कंप्लीट करून घ्यायचं आहे. त्याच्याशिवाय आपल्याला म्हणजे वृद्धांसाठी बगीचा किंवा लहान मुलांसाठी ओपन जिम, योगा प्रशिक्षण केंद्र, त्याच्यानंतर हॉस्पिटलाइज फॅसिलिटी आपल्या इथं कमी आहे.
महिलांसाठी काय उपक्रम राबवणार आहे तुम्ही?
महिलांसाठी आपल्याला जसं की आपल्याला बघताय तुम्ही की देवाभाऊ राज्यात आणि केंद्रामध्ये आपले पंतप्रधान मोदीजी महिलांच्या सक्षमीकरणासाठी बऱ्याच योजना त्यांनी म्हणजे योजना घेतलेल्या आहेत. त्याच्या थ्रू आपल्या महिलांचा विकास होत आहे. जसं की लाडकी बहीण योजना असू दे, लाडक्या बहिणीच्या योजनेच्या त्वरित पटकन पैसे आपल्याला 1500 रुपये दर महिन्याला महिलांना मिळत आहेत. त्याच्याशिवाय सुकन्या समृद्धी योजना असू दे.
मोहोळला मोहोळला दवाखाना आहे पण सुखसुविधा नाहीत, त्याबद्दल काय कराल?
हां, मोहोळच्या खाजगी असू दे, सरकारी रुग्णालय असू दे, त्याच्यामध्ये सर्व सुविधा नाही आहेत. आणि मोहोळच्या रुग्णांना सोलापूरमध्ये किंवा पुण्याला जावे लागते. त्याच्यासाठी जिल्हास्तरीय आपलं हॉस्पिटलाइजची फॅसिलिटी आपण करतोय, ती पूर्ण म्हणजे सगळ्या असलेली सुविधा असलेली आपल्याला करायची आहे. कारण की रुग्णांना खूप त्रास होतो, सोलापूर किंवा पुण्याला जावं लागतं, तर त्याच्यासाठी आपण सज्ज व्हायचं आहे, म्हणजे ती हॉस्पिटलाइज फॅसिलिटी करायची.
मोहोळच्या मतदारांना काय आवाहन कराल?
मोहोळच्या मतदारांना मी इतकंच आवाहन करेन की केंद्रात आपले मोदीजी आणि राज्यात आपले देवाभाऊ जसं विकास करतायत तसं नगर परिषदमध्ये आपण भाजपाच्या 20 आणि नगराध्यक्ष 21 अशा सर्व उमेदवारांना भरघोस मताने निवडून देऊन आपण नगर परिषदेवर कमळाचा झेंडा म्हणजे भाजपाचा झेंडा फडकवायचा आहे. आणि त्याच्यानंतर ट्रिपल इंजिन होऊन आपल्याला निधी येईल, आपल्या सर्व काही ज्या गरजा आहेत, ज्या काही पायाभूत सुविधा आहेत किंवा त्याच्याशिवाय महाविद्यालय नाही, आपल्याकडे एकच महाविद्यालय आहे, अभियांत्रिक असू दे किंवा अजून काय असू दे, तर त्या सर्व आपल्याला निधीमार्फत सर्व पूर्ण करता येईल. तर मी एवढंच आवाहन करते की आम्हा सर्वांना भरघोस मतांनी निवडून द्या आणि भाजपाच्या आमच्या उमेदवार जसं की आता प्रभाग क्रमांक 10मध्ये आरती गाडवेताई आणि मेजर माने यांच्या आमच्यात रॅली होती, तर आम्हाला सर्वांना 20 उमेदवारांना आणि 21 नगराध्यक्षांना भरघोस मतांनी निवडून द्या आणि ट्रिपल इंजिनचं जे काही आमचं हे आहे ते पूर्ण करा.